जे नवीन असतील त्यांना वाटेल हे कुठे काय कसं कसा व्हिडिओ आहे, तर हे ना महाबळेश्वरची सिरीज पूर्ण आधी अपलोड केले, त्याच्यानंतर मध्ये 2-3 व्हिडिओ झालेत आणि त्यानंतर हा व्हिडिओ घेते का तर हा त्या ट्रिपचा एंड आहे आणि मला एंड करणं कंपल्सरी होतं. तुम्हाला बघा असं कंपल्शन नाही आहे, जर इच्छा असेल तर तुम्ही बघू शकता, नसेल तर it's okay. पण ना त्या सिरीजचा एक एंड असावा आणि एक काहीतरी म्हणतात ना सुरुवात केलेलं काम एंड पाहिजेच, त्याच्यामुळे मग एंड करते आहे. आणि इथून पुढे आता तुम्हाला डेली रुटीनचे व्हिडिओज भेटतील. तर आजचा हा व्हिडिओ एन्जॉय करा, भेटूया उद्या. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
यो आलो आलो. मला बापरे, मेहंदी
कधी काढू?
मस्त काढली की. या बसा.
बघितली का, मामीच बघायची होती आम्हाला.
आहे.
या आरू, कसं आहे, बरं आहे का?
आरू अंकल आले, आरू अंकल, आपले आरू भाऊ आले, आरू भाऊ.
आले ना. तसंच आहे रे, जाताना जाता.
चला बाबा, आरू
स्ट्रॉबेरी तुम्हाला काढून द्या.
मामी, आम्हाला आरू माझा आरू खता खता खता.
अगं
आरूची.
काय वाजतंय मागे? हा, सायकल गाडी वाजते तशी आवाज पण.
हा.
हा हा. आलो बाबा, म्हणलं पोरांना क्लासला बरोबर 5:30ला सोडताय.
नाही, 5:45 सोडते ना.
होय.
कसं केलंय पोरांनी.
कोण सोडतं? तुम्ही का?
पोरं खालीच थांबले.
हा, दुकानात गेले वाटतं.
ते संध्याकाळ तिथून यायचं 9:30ला. मग किती मला परत मग ते नाही काढू वाटत मेहंदीतून.
हा, आणि उशीर झाल्यावर झोप येते.
हा.
हा, त्याला तर कळला नाही, ब्रश करतोय आणि ते मला रक्त आल्यासारखं बघू म्हणलं दाताने, मग बेसिंग मध्ये जाऊन बघितला तर पडला होता, मग नाही उचलला.
नाही, जाऊ दे त्याचं काय.
हा, हे म्हणत होते पुरावा लागतो ना.
अगं ह्याचा जर दात हालत होता ना, तसं काय नसतं. कोण म्हणतं पत्र्यावर टाकावं लागतं, कोण उकंड्यात टाकावं लागतं, तसं काही नसतं.
हा.
यायच्या टायमालाच येतो. ह्याचा वरच्या हालत होता का, महिनाभर पोरग जपत होता दाताला, त्याला टच सुद्धा करत ना.
पडला कशामुळे दादूल्या?
ते पण दादात आणि गाडीत बिझी झाला आता पूर्ण.
बर, ते शिवायची चालनाच हो गाडी, काय झाले काय माहिती, तिला बॅटरी खराब झाली काय, ते शिवाय वापरत नाही त्यानं, ती खराब झाली काय काय की चालूच होईना त्याला.
बघा ना कोण. ते बी पडू नये. हा, हे पण नाही अगं वापरत. त्या दिवशी काढली ते ठेवून दिली, परत नाही. त्याला कोणीच बघत नाही, फक्त चार्जिंग मध्ये झाकण ठेवते.
ए, त्या रूममध्ये चल.
शिवायचं दोन्ही गाड्या खराबच लागल्या.
चला आता
ती पहिली पण लय दिवस झाले.
कुठला घेता येते उचला.
हा.
राहिलेला काही मग आमची स्नेहल घेते मग.
हा
अगं तरी निळा कलर नव्हता.
हा.
निळा पण लय छान वाटतो. निळा नव्हता.
तुम्ही याच्यावर कसं ते ब्लाऊज पीस घेऊन शिवलं का मग?
वेल्वेटचे का त्या?
ग्रीन तिन्ही पण जातील त्याच्यावर नाही का?
घ्या ग, घ्या लवकर.
हा, हे घ्या ना, घ्या घ्या.
सर.
अगं घ्या ना, काय आवडीनं घ्या, मान दिल्यावर घ्यायचं असतं.
आणि नाही, आवडीचं आता. हा, घ्यायचं असतं.
घे आता, त्यांनी एवढ्या प्रेमाने घेतलंय.
नाही, कलर सगळे छान आहेत.
घे अश्विनी, पटकन उचल तुझं काय.
हा, घे तू मोठी आहे, घ्या.
घे ना आता पटकन. उचल नाही तर मग मी उचलल्यावर परत पंचायत. घे, कोणता घेतो तो उचला ना.
तुला आवडला ते हातात. आपल्याला.
कोणता जे आवडेल ते घेऊन. हे पिवळा पण सुंदर आहे, सगळे सुंदर आहेत कलर.
हॅलो.
तुम्हाला जे आवडतं ते घ्या.
हा, झालं का?
घ्या ना.
बरं, सोडा खाली, मी लावते पोरांना.
तुला घे. तुला कोणता आवडतो?
आणते ग
हा? कोणता बी घे, दोन्ही छान वाटतात तुला.
दादाचा फोन आला, आबेकाचा जावा आता.
आता घे, तुला जे आवडेल ते घे.
सरांचे ट्युशन चालू झाले. ओके, आता निघाले ते पण तिकडल्या घरी.
मला हिरवाच आवडला होता. खरंच काय माहिती कस काय, पण हिरवाच आवडला होता. चला, जाऊबाईंचा, हा जाऊबाईंचा पाहुणचार मला सुद्धा.
तुम्ही पण नाही घेतली.
हा, ही अश्विनीने घेतली पिवळी, लाल निकिताने घेतली आणि हिरवा मग मला घेतला.
घेतला का?
हा, मला पण. हा? या साड्या दिवाळीत कल्पनाताई, प्रियंकाताईंनी घेतला होता, मलाही आवडला होता आणि यांनी पण फोटोत बघून यांना पण आवडला होता.
काकी, काकी, शंभूचा
खरंच ना.
आई आरवला ड्रेसच नको का? नाही, असू दे पाहिजे. आणि शानू, तुला काय बसते का बघ बस.
हा, बसल, उलट मोठी होईल. हा, बसल.
मी एक चुकून असं दिवाळीत तिनं मला सांगितलं घेऊन या ताई म्हणून आणि घेतला आणि ते बारीकच व्हायला लागला, परत रिटर्न
काकी, शंभूचा
तू काय म्हणला?
केला माहिती का?
तू काय म्हणला?
काकी.
काकी म्हणला का चाची म्हणला?
काकी म्हण.
मला चाची ऐकायला आलं. तुझ्या तोंडात कधी मी काकीच ऐकलं नाही रे. एकदा मोठ्याने बोलून दाखव.
बोलतो ना काकी इकडं आल्यावर.
माझ्या समोर सुद्धा नाही कधी, मी पहिल्यांदाच ऐकते.
काय म्हणतो?
इथं आलं की बोलतो.
होय.
हा, बोलतो, हाताने खातो माझ्या.
अरे मम्मी, साडी
हा.
मम्मी, राहू दे ना
चहा बिस्किट खा.
अरे पिल्या, आम्हीच निघालो तर तुला दिसतंय का बाळ?
हे बघ निघालं.
आम्हाला लांब जायचंय ना पिल्या, आम्ही आता
काकी,
हा, घाला बर का
चाललो.
शंभूचा आवाजच
आवडीने.
हो हो, खूप सुंदर साड्या आहेत, आवडीने
राहू दे ना. अरे राहू दे ना मम्मी, काकी,
हो, तुम्ही लय लाड केलं बाबा, इतकं.
काकी, शंभूचा आवाजच राहू दे. ओय आवाजच माझा राहू दे.
होय, सगळ्यांनाच.
आता तू राहत होती परत.
मम्मी,
मग
मम्मी.
चला, आपण जाऊ. माझं मी पण
नको ग, राहू दे.
होय.
चला निघू.
हा हा, बाय बाय.
बाय बाय.
या संक्रांतीला लवकर.
हो हो, येईल ना.
हं?
चला, आता सुरू, आम्ही पण चाललोय बाय. कशाला ट्युशन?
राहू दे, किती उशीर पण झाला.
नाही, आता काय उशीर जरी झाला तरी अगं 7ला सुटतीये, नंतर 7:30ला.
मम्मी, उशीर झाला तसा. मम्मी, राहू दे ना.
बरं, जावा तिकडल्या घरी.
बरं चला, आमच्यासोबत तिकडच्या घरी जा.
काय आता
राहिला.
शिवायचं ऐकते मी. हा
किती झाला?
पॅन्ट लावते का?
हा, शिवायचं ऐकलं
पॅन्ट लाव, पॅन्ट शिवाय.
ऑफिसला.
भांडण नाही, भांडण नाही. ती कसं चुकतंय तर बघा ना.
मला पुस्तक कसलंय.
बसनच नाही.
होय, पण बसला ह्या दरवाजाला मग.
हा, ते निघतंय. हो, ठीक आहे, असं सगळं निघतं आपल्याला.
हा, दाखवलं सरांनी, दाखवलं दाखवलं.
आता ते झालं काढायची सोय, ते काढायचं सगळं त्याचं घाण हाय असं लावून टाकायचं.
हा.
मग ते कट पण करावं लागलं नाही, बरोबरच बसलं.
हो ना, आलंच मस्त आहे आणि छान आहे ना, गो पण येत नाही.
आणि हिथं पण नाही येत, हिथं पण ते होतं तसं सांध होती.
होय.
हा
चल, आता तो पुण्यात आहे ना.
हा, मी तरी म्हणलं बा त्या दिवशी नव्हता आणि हा, मग मला वाटलं तू आता तिथून कुठून त्या कोणी घेतलं.
पुण्यातून आला वाईमधून आपल्याकडे आज सोडायचं होतं.
होय का?
घेतोय लय होतोय.
ए, नका रडू
नाही नाही, आजार आहे त्याला.
ताप आलाय त्याला, नका रडू, आधीच आपण ते घाबरून.
होय, ताप आला?
आता हे दगदग झाली की ग.
त्याला आधीच दुखत डोळे आले दगदग.
माझ्या
आम्ही ओळखीचे नाही तर.
या टोपी माझी आहे.
तुम्ही नाही, आम्ही आम्हाला होता तेव्हा.
होय.
छान झाला.
अहो, राहू दे ना. आई, राहू दे.
बस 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 ना.
थांबा, मी पाणी आणते.
अयो, कशाला चटई द्यायचं? अहो, चटई कशाला?
थोडं गार लागतं या. बस बस.
आणते बाय मी पाणी.
आण की, आण. दे तिकडं गलास भरून पाण्याचे द्या जा.
थांब तुला.
आई ना.
अरे बापरे. ते आजच म्हणले, आम्ही गेलो ना मोठ्या महादेवाला, तिथं मग ती पूजा केली असेल लग्नानंतर ते.
पोराला नाव ठेवायचं.
मग ते म्हणले होते तिथं, तुम्ही आता बाळकृष्ण घेऊन या. मग पप्पू म्हणतोय आपण लवकरच चाललो. म्हणलं तुम्हालाच काय चालते लवकर यायचे परत मंदिराच्या तिथं. चलायचं.
होय, निकिता आम्हाला लवकरच दे बाई गुड न्यूज.
कसं असतं ना, आधी लग्न होत नाही होत नाही, लग्न झालं की गुड न्यूज गुड न्यूज.
उलट चांगलं आहे की झालं. काय
घाईच कशाला पण आपल्याला, सगळ्यांचंच तसं असतं नाही का?
त्याशिवाय तर स्त्रीला किंमत नाही ना, त्याशिवाय तर म्हणजे
खरे.
आयुष्यात परिपूर्ण होऊन जाईल.
<laughs> चला निघायचं का? कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. चला तर घरचा व्हिडिओ सुरू झाला. आलो आम्ही रात्री आणि <clears throat> रात्री मस्त एक मूवी बघितलं सगळ्यांनी मिळून, सरसेनापती नवीनच आहे तर. आणि त्यानंतर झोपलो. थोडीशी सर्दी झाली आज सकाळी सकाळी. तर चला 10 वाजलेत, कोणाच्या आंघोळ्या चालल्यात, कोणाचा चहा चालू आहे, सगळे कामं सुरू आहेत. आणि त्यातच आता ना नाश्त्यासाठी काहीतरी बनवावं म्हटलं तर आलू पराठा बनवते, कारण बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. ते पनीर, पोहे, इडली, डोसा हे सगळं खाऊन कंटाळा आला. तर म्हटलं मस्त आलू पराठे करूया, कारण सगळ्यांनाच भरपूर आवडतात. भरपूर निकिताने इथं पीठ मळले. अश्विनी काय करते, बटाटे सोलते. चला आता मस्त होऊन जाऊ देत बटाट काय ते आलू पराठा पार्टी. सगळ्यांनाच थोडंसं चेंज भेटेल, कारण ते पोहे खाऊन तर काल एवढं पित्त झालं, कारण हॉटेलवरनं पोहे खाऊन निघलो, 4 वाजता जेवण केलं, त्याच्यामुळं सगळ्यांना जळजळत होतं. तर चला लागलो एक कामाला.
केलं.
आता पराठाच झाला ना, पराठाच खा म्हणलं. काय ना, लय नाही तिखट. ते खाली घे ना, तिथं ते तवा ठेवायचा. चला गरमागरम मस्त आलू पराठे. सानू पप्पू भैयाला देते का त्यात थोडीशी चटणी आणि पराठा झालाय तो. पाहुणे निघाले हा. होय संजय, पाहुणे निघाले, चालले. आम्हाला करमच नाही. त्यांनी स्टेटस लय भारी ठेवलं ते इन्स्टाला स्टोरी.
गेलं साने.
होय, इन्स्टाला स्टोरी कोणासाठी होती?
काय
इन्स्टाला स्टोरी ती.
साने राहा ना.
अवी दाजी तुम्ही बी निघाले का हो? तुम्ही तरी राहा ना. हा आधी जा जा म्हणायचं आणि परत राहा राहा म्हणायचं, मग कशाला?
डायरेक्ट ये ना आता लगेच म्हणतात राहा राहा. नको मला काहीच नको.
हा काय आहे नेमकं
मॅगी काय
आता तुम्ही सांगा.
कळा एवढं कसं काय झालं? दोघींच्या
तू हे किती?
ह्या पिशव्या साड्यांच्या वाटल्या. एक ह्याची आहे बुटाची त्याची एक.
मम्मा कोणती?
चला जायच्या आधी एकदा चेक.
होतं ग ते लय चांगले डॉक्टर होते, गेलो असतो.
चिकू, पी दे ना तुझी गोड.
आ पिलू, ए बाळ चिकू, बाय बाय.
आता तापलाय. इकडे बघ ना, तू बाय कर.
चाललं माझं बाळ. मग ते डॉगी घेतलं का नाही तुला?
सगळ्यांनी दोन दोन बॅगा घेतल्या तर एका हेलपाट्यात
डॉगी ने तुला.
ए उठ ना.
जा. येतच गोष्टी.
चला टाटा. कधी भेटशील आता? डायरेक्ट पुढच्या वर्षी. होय, टाटा
चल शुभ तुला. चल ना.
बाई. नीट जरी आवी पोहोचला फोन कर मला बी. Bye bye.
Bye bye.
Bye पिल्या.
मामा बाय बाय.
चल ना ग, ये ना परवा दिवशी बाबा येतेच ना ग धन्या. आ?
नाही शाळा आहे आता, बस ना. किती दिवस? हा?
पप्पा येणार परवा दिवशी.
नाही रे नाही, आता बस. किती तिकडे किती दिवस झाले?
ताईला पप्पी दे, पिले.
चल चल ना, कमॉन.
ताईला ताई खळू नका आपलं.
कुठे गेले?
चला बाय.
पप्पी दे.
Bye bye. अयो हे बाय बाय करते, यायचं काय करायचं?
चल
तोंड बारीक झालंय आता.
नको बाबा,
चल ना.
चला चला चला, येऊ दे ना ताई 2 दिवस.
नको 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 ग, शाळा आता नको. पप्पा कधी येतात आणि कधी नाही, शाळा बुडती, नको. आम्हाला नाही करमत मग, नको. सगळे गेल्यावर, सगळे गेल्यावर करमत
डॅडी
वडल.
नाही. काय ग,
नाही म्हणते ताईला चल म्हण, मामाला चल म्हण तुला.
नाही म्हणतो ना.
जाऊ का मी?
जा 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 जा. हा येत का म्हणा. नीट जावं आता, nonstop.
अरे येतो ना तू हॉस्पिटल घे सांगू.
<laughs> Bye bye,
Bye bye.
miss you. आता आम्हाला करमायचं नाही.
आता आम्हाला नाही करमायचं.
<laughs> नको ना बाय, तूच जा आता.
बाय बाय, लवकर या.
हा चार्जर हे मोबाईल ते सगळं घेतलं.
लवकर या.
ये बल ग माझं बाय. हा बाय.
एकच गोष्ट.
काय?
का हे डॅडी आणि तुम्ही बेटा आहेत का?
हा डॅडी
काय बघा आता मी
आणि मग
डॅडी.
डॅडीची कॉपी करते.
डॅडी मारता का तसं का? हा
डॅडी असं करते,
डॅडी मारतात का तुला?
मी त्यांची कॉपी केली आणि असं बघत.
होय. हॅलो साहेब, हॅपी न्यू इयर. सगळ्यांना विश करा ना.
आता तुम्ही डॅडी, मी बेटा.
थांब शोनू.
आणि डॅडी डॅडी मला टीव्ही बघायचं, मम्माला सांगा ना. डॅडी मला कार्टून बघायचं, मम्माला सांगा ना.
मम्मा, आपल्या समोर कार्टून बघू दे.
नाही मी नाही बघू देणार.
मग मी रडणार.
रडा.
बघू दे घेऊन.
नाही म्हणल्यावर कळत नाही का तुला? हा
Bye.
सगळ्यांना एकदा विश करा.
बाय.
Happy new year to all viewers.
On. Hello guys, तर आता चाललं डॅडी. मी कसा म्हणलेलो डॅडी डॅडी मम्मा डॅडी बेटा डॅडी बेटा मी डॅडी.
हो हो चालेल, बाय बाय हो.